पटत कुठंतरी दहा मिनिटं जावं, चांगलं ऐकावं, चांगलं काहीतरी करावं. संत म्हणतात म्हणून कीर्तनाला येतो. एक वर्ग कीर्तनाला येतो, मी परमार्थिक आहे, मी परमार्थिक आहे, मी मी कीर्तन ऐकतो, मी मोठमोठ्यांची कीर्तन ऐकली मी, म्हणून एक अहंकाराने भरलेला एक ठराविक वर्ग आहे. आणि एक वर्ग कीर्तन ऐकतो. परमेश्वरा, जातीत कोणी कोणत्या जन्माला येणं कुणाच्या हातात नाही, कोणत्या धर्मात, कोणत्या कुळात, कोणत्या वंशात जन्माला येणं कुणाच्या हातात नाही. गरीब असावं, श्रीमंत असावं, स्त्री असावं, पुरुष असावं, काळा असावं, गोरा असावं, कुणाच्याच हातात नाही. ज्या दिवशी या जन्म पृथ्वी तलावर पाय ठेवला आणि ज्या दिवशी या भूमातेच्या पोटात जाईन त्याच्यामधलं जे अंतर आहे, ज्याला आम्ही आयुष्य म्हणतो, आज पूर्ण आयुष्यभर या तापत्रयाच्या चटक्याने गाजलेलं आहे देवा. आणि हे सगळं असताना शंभर एकर जमीन असण्याचा असणारा मालक मेला तरी दफन करायला साडेतीन हात जागा त्याच्या सातबारावरची मिळत नाही. सोन्याचे कपडे अंगावर घालणारी माणसं या जगात आम्ही पाहिली. ज्या दिवशी या जगातनं गेली तेव्हा गुंजभर सुद्धा सोनं त्यांच्या बरोबर नव्हतं. ज्यांच्या एका बोटावर अख्खा महाराष्ट्र नाचत होता, ज्या दिवशी ते सुद्धा या जगातनं गेले तेव्हा चित्तेवर ते एकटेच जळत होते, दुसरा कोणच नव्हता. हे जग देवा लग्नाच्या वरातीमध्ये पुढं नाचतं, मिरवणुकांमध्ये पुढं नाचतं, आम्ही असताना जग पुढं असतं, पण मृत्यूच्या यात्रेमध्ये तेच जग मागं निघून जात. कालपर्यंत शरीरात चैतन्य असेपर्यंत मला माझं माझं म्हणणारी माणसं ज्या दिवशी शरीरातलं चैतन्य निघून गेलं तीच माणसं त्याच दिवशी चित्ता रचून स्वतःच्या हाताने आमच्या कायेला आग लावतात देवा. पाच कोटीचा बंगला बांधला, मेल्यानंतर पाच तास सुद्धा त्या बंगल्यात आम्हाला राहता येत नाही देवा. शंभर एकर जमीन आहे, दफन करायला साडेतीन हात जागा सुद्धा स्वतःच्या सातबारावरची मिळत नाही. कालपर्यंत रामा लक्ष्मणासारखा सुंदर प्रेम करणारा पती आमच्यावर होता. ज्या दिवशी आम्ही या जगातनं निघून गेलो त्या पतीने सुद्धा तीन महिन्याच्या दुसरी शोधण्याची सुरुवात केली. कालपर्यंत जी पत्नी म्हणत होती मी तुमची अर्धांगिनी आहे, ती पत्नी मेल्यानंतर स्मशानापर्यंत सुद्धा पोचत नाही. दोन महिन्याच्या आत सगळी प्रॉपर्टी, सगळी संपत्ती आपल्या नावावर करून एक फोटोला छानपैकी हार लावून परत आपलं कामकाज सुरू करते. आयुष्य वेचवून कुटुंब पोसले, ज्या मुलांना हाताचा पाळणा, डोळ्याच्या वाती, डोक्याचा कातळ करून लहानाचं मोठं केलं, ज्यांच्यासाठी उभं जीवन राब राब राबलो, ज्यांच्यासाठी आयुष्यातला प्रत्येक क्षण खर्च घातला, ती मुलं सुद्धा अंतकाळाच्या वेळेला दूर राहतात देवा. नऊ मास गर्भवासी दुःख झाले ज्या मातेसी ती निष्ठुर झाली कैसी, अंती दूर राहिली कन्या पुत्राधिक बाळे हित व स्नेहाची स्नेहाळे. जेव्हा लागेल यमशृंखळे तेव्हा दूर टाकिले. देहगृहाची कामिनी हितव राहील भुवनी मितव जळत असे स्मशानी अग्नी सवे एकला. मित्र आले गोत्र आले सारे घेऊन या गेले, शेवटी टाकून आले मजलागी स्मशानी. आणि हे सगळं पाहिल्यानंतर देवा या संसार करणं कर्मप्राप्त आहे. पण हे सगळं असताना सुद्धा वर्षातनं एकदा सद्गुरूच्या कृपेने तुझी वारी घडावी. हे.